हॅलो नमस्कार. तर आज आपण बघणार आहोत दुपारच्या वेळेला छोटीशी जेव्हा आपली भूक असते ना त्यावेळेला कुरकुरीत असं आपल्याला काहीतरी चटकदार खायला आवडतं. त्याच वेळेला आपण हे खाणारा हा पदार्थ अगदी 20 मिनिटात तयार होणारा आणि खूप छान खुसखुशीत कुरकुरीत आणि मुलंसुद्धा खूप जास्त आवडीने खातील असा हा पदार्थ आहे, जे की खारे शंकरपाळे किंवा मग तिखट शंकरपाळे अशा आपण आज पटकन रेसिपी बनवणार आहोत. तर याच्यासाठी आपल्याला जास्त साहित्य काहीच लागणार नाही आहे. फक्त इथे एक वाटी मोठी वाटी आहे ती मी मैदा घेतलेला आहे. आधी सगळ्यात अगोदर ना मैदा आपल्याला व्यवस्थित चाळून घ्यायचा आहे, जेणेकरून जो काही कचरा वगैरे असेल ना, किडे वगैरे मैद्यामध्ये असलेले सगळे बाजूला निघतात आणि छान असा सॉफ्ट आपला मैदा तयार होतो. इथे चाळून घेतल्यानंतर इथे छान मैदा तयार करून घेतल्याच्या नंतर इथे आपल्याला थोडंसं अगदी 2 पळी इतपत तेल घ्यायचं आहे आणि ते थोडंसं कोमट करून घ्यायचं आहे. इथे कस्तुरी मेथी घेतली आहे, लाल तिखट घेतलं आहे, ओवा घेतला आहे आणि मीठ घेतलं आहे. हे एवढंच साहित्य आपल्याला इथे लागणार आहे. कस्तुरी मेथी इथे अजिबात स्किप करायची नाही आहे, कारण कस्तुरी मेथीना खूप छान जास्त टेस्ट येते. नंतर आपण जो चाळून मैदा घेतलेला आहे ना, हे सगळे जिन्नस यामध्ये टाकून घ्यायचे. ओवा थोडासा हातावरती कोस करून घ्यायचा किंवा हलक्या हाताने खलबत्त्यामध्ये तुम्ही अलगद थोडंसं कुटून घेतलं ना तरी चालेल. त्यानंतर चवीनुसार तिखट वगैरे, कस्तुरी मेथी आहे ना ती हातावरती जितकी जास्त चोळता येईल ना तेवढी चोळून टाकायची, जितकं त्याला बारीक करता येईल ना तितकं. कस्तुरी मेथीने ना एक वेगळीच टेस्ट, खूप छान चव येते याला, ह्या खाऱ्या शंकरपाळ्याला. नंतर हे सगळे जिन्नस यामध्ये टाकून घेतले, मीठ हे की व्यवस्थित सगळं मिक्स करून घ्यायचं. व्यवस्थित मिक्स करून झालं ना, कोमट आपण तेल केलं होतं ते सगळं यामध्ये घालून घ्यायचं. हाताला चटका बसेल याची काळजी घ्यायची आणि सगळे जिन्नस ना चमच्याच्या साहाय्याने व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. हे कणाना कणा पिठाला तेल लागलं गेलं पाहिजे असं याला ना सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. आधी जोपर्यंत गरम आहे तोपर्यंत हलक्या हाताने चमच्याने मिक्स करून घ्यायचं. त्यानंतर असं हातावरती चोळून घ्यायचं, जेणेकरून सगळ्या पिठाला तेल लागलं जातं आणि जे काही तेलाचे गोळे झालेले असतात ना पिठावरती पडल्यानंतर ते सगळे फुटले जातात आणि व्यवस्थित पिठालाही कणाना कणाच्या पिठाला लागलं जातं. तर व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आणि त्यानंतर ना अगदी थोडं थोडं पाणी घालून याचं व्यवस्थित आपल्याला पीठ मळून घ्यायचं आहे. अजिबात एकदम पिठामध्ये पाणी घालायचं नाही, एकदम घट्टसर आपल्याला जितकं घट्टसर मळता येईल ना तेवढं घट्टसर याचं पीठ मळून घ्यायचं आहे. जे एकदम पाणी टाकलं ना काय होतं, पटकन पीठ पातळ होतं आणि त्यानंतर मग घट्टपणा आहे ना पिठाला अजिबात येत नाही. त्यामुळे काय करायचं, थोडं थोडं पाणी घालून असा घट्टसर गोळा मळून घ्यायचा, आपण जसं पीठ मळतो तसं. त्यानंतर व्यवस्थित मळून झालं ना की त्याला काय नाही 5 मिनटं, अगदी 5 ते 10 मिनटं जरी ठेवलात ना तुम्ही भिजण्यासाठी तरी चालतं.
जर अगदीच तुमच्याकडे वेळच नसेल ना तर नाही ठेवलं तरीही चालेल. व्यवस्थित जितकं असं घोळता येईल ना पिठाला तितकं घोळायचं, जेणेकरून पीठ छान फरमनट तयार होतं, व्यवस्थित मळलं जातं आणि छान याचा एकजीव झालेला असतो. त्यामुळे जितकं मळता येईल घोळता येईल तेवढं पिठाला तसंच कोरड्या हातानेच थोडंसं पाणी घेतलं तरी चालेल किंवा नाही घेतलं तरी चालेल, किंवा मग तुम्ही याला थोडासा तेलाचा हात घेऊनसुद्धा मळू शकता. तर इथे किती छान आपलं पीठ मळून झालेलं आहे तुम्ही बघू शकता. याची अशी कन्सिस्टन्सी ठेवायची आहे, जास्त अजिबात पातळही नाही आहे आणि अजिबात घट्टसुद्धा नाही आहे असं. मग एका साईडला ना तेल छान गरम करायला ठेवलेलं आहे. व्यवस्थित तेल गरम तळण्यासाठी ठेवलं एका साईडला की दुसऱ्या साईडला काय करायचं, असं छोट्या छोटे ना तीन एकदम छोटे छोटे गोळे घ्यायचे आणि त्याच्यानं 2 ते किंवा 3 तुम्ही पोळ्या लाटल्यासारख्या करून घ्या आणि त्यानंतर थोडंसं तेल लावायचं आणि त्यानंतर एकावर एक ठेवून घ्यायच्या अशा आणि व्यवस्थित लाटून घ्यायच्या. असं आपण जशी पोळी लाटतो ना तशा प्रकारे असं व्यवस्थित लाटून घेतलं ना, जाड तुम्ही जाड आकार किंवा पातळ आकार तुम्ही तुमच्या आवडीनुसार करू शकता. त्यानंतर आपण जसे शंकरपाळे करतो ना तशा ह्याला कापण्या करून घ्यायच्या, तुम्हाला हव्या त्या शेपमध्ये तुम्ही करू शकता. त्यावर एक पोळी ठेवून असं जर केलं ना तर याला ना खूप छान लेअर येतात. असं ह्याला व्यवस्थित कट करून घ्यायचं, जास्त मोठेसुद्धा नाही आणि जास्त छोटेसुद्धा नाही. मी इथे मीडियम आकाराचे तयार करून घेतलेले आहेत. तुम्हाला हव्या त्या आकारात दोन्ही साईडने असं व्यवस्थित कट करून घ्यायचं. ते थोडंसं तिरप्या आकाराने कट केलं ना व्यवस्थित छान असं याला समोसे टाईप शेप येतो. व्यवस्थित असं कट करून घेतलं ना सगळे इथे असेच आपल्याला व्यवस्थित अशा कट करून द्यायच्या आहेत. एका व्यक्ती पोळ्या ठेवायच्या आणि लाटून घ्यायच्या. 3 ठेवा किंवा 2 ठेवा, तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. व्यवस्थित असं करून घ्यायचं आणि त्याला ना मध्ये जेव्हा आपण एकावरती एक पोळी ठेवतो ना त्यावेळेला थोडंसं तेल किंवा तूप लावायचं आणि थोडासा मधीनं मैदा लावायचा आणि एकावर एक ठेवायचं आणि मग लाटून घ्यायचं. याने ना खूप छान लेअर येतात. तर आता ना छान गरम आपलं तेलसुद्धा झालेलं आहे, तर त्यामध्ये टाकून घ्यायचं आणि अगदी मीडियम गॅसवरती व्यवस्थित तळून घ्यायच्या. गोल्डन ब्राऊन होईपर्यंत छान तळून घेतल्या ना याला 5 मिनिटाच्या नंतर एवढा छान खुसखुशीतपणा येतो ना, खूप छान कुरकुरीतपणा. अगदी मुलेसुद्धा चालत फिरत खातील हा असा पदार्थ आहे आणि अगदी सोपा आहे, अगदी 20 मिनिटात होणारा तयार असं छान याला आता छान इथे व्यवस्थित आपण याला तळून घेतलेला आहे. तर इथे बघू शकता याला कलरसुद्धा किती छान आलेला आहे आणि खूप छान कुरकुरीत आपला पदार्थ तयार झालेला आहे. चला तर मग तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ जर आवडला असेल ना तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. सगळी शंकरपाळे असेच आपल्याला करून घ्यायचे आहेत. दुसरी बॅचसुद्धा अगदी आपल्याला तशाच करून घ्यायच्या आहेत. तर तुम्ही इथे ना बघू शकता किती छान आपला कुरकुरीत हा पदार्थ तयार झालेला आहे, किती छान याला खुसखुशीतपणा आलेला आहे. अगदी थोडंसं प्रेस जरी केलं ना तर याचे किती भाग होतात, तर याच्यावरून तुम्हाला कळलंच असेल की याला किती छान कुरकुरीतपणा येतो. अगदी तोंडाला चव नसेल ना तरी आपण हा पदार्थ करून खाऊ शकतो किंवा नाश्त्याला किंवा मुलांच्या टिफिनसाठी सुद्धा कधी छोट्या ब्रेकला आपण हा पदार्थ देऊ शकतो. कधीही कुठेही अगदीच प्रवासात सुद्धा हा पदार्थ नेऊ शकतो. चला मग हा व्हिडिओ आता इथेच थांबवते आणि भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत thank.